नाही.
म्हणून पाच वर्ष अशा पद्धतीने धंदे करतात, पर्सेंटेज घेऊन विकता, लाज जरासा.
तुमच्यापेक्षा शेण खाणारा लोक कोणीच नसेल नांदेडमध्ये. चला पुढे चला.
हा, मागासलेला जिल्हा आहे आमचा.
जिल्हाधिकारी ऐकू का आवाज यांच्या आता यांचा म्यूट बंद करा.
हा, अरे तुला जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याला विकायला पाठवलं का तुम्हाला?
चला पुढे बोला.
विकायला पाठवलं का तुम्हाला? निधी विकायसाठी पाठवलंय काय?
चला पुढे चला जिल्हाधिकारी.
हा,
अं, या
हिंमत आहे इकडे जिल्ह्यामध्ये या ना.
जिल्हाधिकारी आता माझ्या परवानगीशिवाय कोणताही म्यूट चालू करू नये.
काय ऑनलाईन घेता मिटिंग सहा सहा महिन्यानंतर? अरे हिंमत असेल या जिल्ह्यामध्ये.
चला पुढं.
हा, हिंमत असेल तर जिल्ह्यात येऊन बोला.
अरे तुझ्या घरी येईल काय बोलतो?
ऑनलाईन काय मिटिंग घेता? हा, सहा सहा महिने झाले मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
पुढं यायचं मला माहित आहे.
हा, पाहिजे का? हा जिल्हा पाहिजे का हिंगोली जिल्हा?
एक कानाला तू असल.
अच्छा.
हो हो, मला सर्व माहित आहे.
हा, हा, ते दलाल नेमलेत ना, दलाल
जिल्हाधिकारी तुम्हाला आवाज येतो का?
सर
बुटानं हाणतो आज कामाचा.
तिकडे आवाज बंद करा.
हा, जेवढे दलाल नेमलेत ना तेवढे बुटानं मारतो आज.
त्यांना परवानगी नाही आता बोलण्याची. चला पुढं.
चला तर जिल्हा वार्षिक योजनेच्या चोवीस पंचवीसचा जो आराखडा आहे सर आपला, तो आता आपल्याला यावर्षीची जी काही मर्यादा आहे ती एकशे सदुसष्ट कोटीची आपल्याला दिलेली होती.
हा,
मागच्या वर्षी मागच्या वर्षी ही मर्यादा
नाही कलेक्टर साहेब, मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला. मागच्या वर्षीच काय केलं?
जिल्हाधिकारी तुम्ही पुढे चला. आणि ते माझ्या मला विचारल्याशिवाय कोणाचाही आवाज चालू करू नये. मी या मीटिंगचा अध्यक्ष आहे.
हा, असा आवाज दाबतो का?
तुम्ही जरा डायरेक्शन द्या.
हा, आवाज आवाज असा दाबू शकत नाही, तुम्हाला सांगतो.
अरे मला सर्व माहित आहे.
हा, सन्माननीय सर. अरे काय माहित आहे, काय माहित आहे तुला?
काय माहित आहे?
हा, ये ना इकडे मग, ये ये इकडे जिल्ह्यामध्ये ये.
सर्व माहित आहे मला.
तिकडे लांबून बसून काय बोलतो तू?
अरे तुझ्या घरी येतो.
हा.
अरे तुझ्या घरी येतो बोल. हे शिकवायची गरज नाही. हे दबाव दुसऱ्यावर टाका, माझ्यावर चालणार नाही. चला जिल्हाधिकारी मीटिंग पुढे चालू करा. आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं नाही. जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी हात वर करायचा, मी त्याला बोलण्याची परवानगी देईल. चला सुरू करा.
अ, नियोजन विभागाचा तर ते चोवीस पंचवीसचा जो आराखडा होता तो आपल्याला एकशे सदुसष्ट कोटी आपल्याला मान्य झाले होते आणि अ, त्याच्यामध्ये एकशे शेहेचाळीस कोटी मागच्या वर्षी होता आपला आणि अ,
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.